मी याच्याकरता हे मागणी केली आहे की याच्या मागचा खरा सूत्रधार कोण, जनतेला हे माहीत पडायला पाहिजे ना. बदनामी करणारा हे मोकळे आहेत, पण यांच्या मागे जे आहे सूत्रधार, कारण हा स्वतः तर करू शकत नाही, ज्या माणसाची याची ना माझी ओळख नाही, पण कोणतरी याचा बोलता धनी याचा मागून आहे आणि तो सांगताना हे जग जाहीर आहे आणि लोकांनासुद्धा माहीत आहे, पण दबक्या आवाजात कोणी बोलू शकत नाही आहे. पण पूर्वीची जे जाच पडताळ होईल आणि जे पूर्ण जेव्हा समोर येईल त्याच्यात आपल्याला माहीत पडून जाईल ना. त्याच्यानंतर मी त्या माणसाचं नाव जग जाहीर करणार आणि त्याच्यानंतर सांगणार का याचा मागचा धनी कोण. आणि याच्याकरता मी नार्को टेस्टची मागणी केलेली आहे. माझी मागणी सु नार्को टेस्ट व्हावी आणि त्याचीसुद्धा मार् नार्को टेस्ट व्हावी आणि याचा जो सूत्रधार असेल त्याचीसुद्धा व्हावी, जेणेकरून दूध का दूध पानी का पानी हो जाएगा. और आज ऐसा लग रहा है सौ चूहे खा के बिल्ली हज को चली.